Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
नववी, दहावी, अकरावी, बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
विटा शहरातील यात्रेच्या पार्श्वभूमीवर काय सांगाल?
नमस्कार. विटा शहरामध्ये आजपासून श्रीनाथ अष्टमी यात्रेचा सुरुवात झालेली आहे. रात्रीच श्रींचा जन्मकाळ सोहळा पार पडला. सदर ठिकाणी विटा पोलिसांच्या वतीनं योग्य तो बंदोबस्त नेमण्यात आलेला होता. आज सकाळी खिरीचा प्रसादाचा पण कार्यक्रम पार पडलेला आहे. सकाळपासून आपण बंदोबस्त लावलेला आहे. वेगवेगळ्या पॉईंटवर आणि मंदिर परिसरात आपण बंदोबस्त लावलेला आहे. आता संध्याकाळी अंमलीच्या गाड्यांचा कार्यक्रम आणि त्यानंतर छबिना हा कार्यक्रम पार पडणार आहे. विटा पोलिसांच्याकडून पूर्णपणे जवळजवळ पाच अधिकारी आणि चाळीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. बाहेरून आमच्या डिव्हिजनमधला पण बंदोबस्त आम्हाला मिळालेला आहे. विटा शहरात जी वेगवेगळे पॉईंट आहेत त्या पॉईंटवर आपण पोलीसचा बंदोबस्त नेमलेला आहे. शिवाजी चौकात पण आहे, मंदिर परिसरात पण आहे. आमचे डी बीचे पूर्ण पथक हे खाजगी वेशामध्ये पूर्ण यात्रेच्या कार्यकाळामध्ये पूर्णपणे सक्रिय राहणार आहे. माझी आपल्यामार्फत विटा नगरीतील सर्व नागरिकांना आणि सर्व महिला भगिनींना नम्र आवाहन आहे की यात्रेनिमित्त आपण बाहेर पडताना दागदागिन्यांचा जास्त वाव वापर करू नका. ते सध्या सोन्याचे भाव गगनाला भिडलेले आहेत, त्यामुळे दागिनेचा वापर न करता आपण यात्रेचा आनंद घ्यावा. यात्रेमध्ये गेल्यानंतर नागरिक आणि महिलांना आव्हान आहे की त्यांनी आपले मोबाईल्स, पर्स याबाबत काळजी घ्यावी. सोबत असणाऱ्या लहान मुलांची काळजी घ्यावी. कोणताही अनुचित प्रकार आढळून आल्यास त्वरित डायल एकशे बाराला कॉल करावा किंवा विटा पोलिसांशी संपर्क साधावा. विटा पोलीस तात्काळ तिची दखल घेतील आणि पूर्ण यात्रा काळात आम्ही एकदम सतर्क राहून हा यात्रा उत्सव चांगल्या प्रकारे, चांगल्या वातावरणात, आनंदात पार पडेल याची आम्ही दक्षता घेत आहोत. कुठलाही अनुचित प्रकार, कुठलाही कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होणार नाही याबाबत आम्ही दक्ष आहोत. नमस्कार.
या यात्रेमध्ये बाहेरून अनेक वाहने येणार आहेत, गर्दी होणार आहे, तर पार्किंगसाठी काय व्यवस्था करण्यात आली?
पार्किंगसाठी ट्रॅफिक विभागाचे पी एस आय माळी, त्यांचे कर्मचारी हे सतर्क आहेतच आणि त्याबरोबरच आम्ही विटा पोलिसांचे कर्मचारी त्यांच्या मदतीला दिलेले आहेत. आम्ही स्वतः मी स्वतः त्यांच्याबरोबर मदत करणार आहे. त्यांना ट्रॅफिकबाबत, ट्रॅफिकचा प्रश्न आहेच, त्याबाबत आपण त्यांना खानापूर बाजूकडून येणारे लोक आहेत त्यांना खानापूर नाक्या तिकडेच पार्किंग करण्याबाबत सूचित करू आम्ही. ज्या ज्या ठिकाणी म्हणजे नेवरी नाक्याच्या पलीकडेच वाहनं लागतील किंवा इकडं कुंडल नाक्याच्या पलीकडेच वाहने लागतील याबाबत आम्ही दक्षता घेऊन सदर ठिकाणी ट्रॅफिकचे पोलीस किंवा विटा पोलिसांचे पोलीस आम्ही ते विटा ट्रॅफिक आणि पोलीस असं समन्वय करून आम्ही ते ट्रॅफिकची समस्या पूर्णपणे त्याचं निराकरण करू.
पाठीमागील वर्षीपासून दोन यात्रा भरत आहेत, त्यामुळे वाद होण्याची शक्यता आहे, पण कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी तुम्ही काय सांगाल यांना?
दोन्ही यात्रा कमिटीची आम्ही दोन दोन वेळा मीटिंग झालेली आहे आमची. दोन्ही यात्रा कमिटींना समजून सांगितलेलं आहे. आता त्यांच्यात कुठल्याही प्रकारचा वाद नाही आहे. दोन्ही यात्रा कमिटींना त्यांचे त्यांचे उत्सव पार पाडण्याबाबत सूचित केलेलं आहे आणि दोन्ही यात्रा कमिटीने आम्हाला कुठलाही वादविवाद होणार नाही, यात्रा ही विटेकरांची यात्रा आहे असं दोघांनीही सांगितलेलं आहे. त्यामुळे त्यांच्यात कुठला वाद आहे असं तर त्यांनी दोघांनीही नमूद केलेलं नाही आहे आणि दोघांनीही त्यांनी विटा शहरातील ही यात्रा श्रीनाथ जन्म अष्टमी या यात्रा जी आहे ती चांगल्या प्रकारे पार पाडण्याची दोघांनी हमी दिलेली आहे. त्यामुळे कुठलाही वाद होईल असं विटा आम्हाला तर वाटत नाहीये.
गर्दीच्या ठिकाणी अनेक जी मुलं आहेत म्हणजे दंगा करणारे भरती करून ते सक्रिय होऊ शकतात.
त्यांच्यावर आम्ही डीबीचं पूर्ण पथक आम्ही खाजगी वेशामध्ये चोवीस तास सक्रिय ठेवलेलं आहे. पूर्णपणे रात्रीचे जे विटा शहरात यात्रेनिमित्त आलेले पाळणे किंवा काही जी छोटी मोठी दुकानं आहेत, जी काय मनोरंजनाची साधनं आलेली आहेत, ते पूर्णपणे बंद होत नाहीत आणि पब्लिक पूर्णपणे घरी जात नाही तोपर्यंत डीबीचं पथक, आमचे अधिकारी, आम्ही स्वतः पूर्णपणे सक्रिय राहू आणि कुठलाही अनुचित प्रकार होणार नाही, कुठलीही टंगलटवाळे होणार नाही याची दक्षता घेऊ.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.